मित्रांनो, आपण मालिकेत पाहणार आहोत की जीवा आपल्या हाताने नंदिनीला घास भरवत असतो. तो प्रत्येकाच्या नावाचा घास भरू लागतो आणि बोलतो की हा घास जीवाचा, असं बोलून तो घास भरवत नाही. तेव्हा नंदिनी आश्चर्यचकित होऊन जीवाकडे पाहू लागते आणि त्याला विचारते की काय झालं, जीवाच्या नावाचा घास मी खाणार नाही असं वाटलं का तुम्हाला? तेव्हा जीवा हा काहीच उत्तर देत नाही. आणि तर तिकडे आपण पाहतो आता हन्म्याची बायको ही पार्थ आणि काव्याला बोलते, तुम्ही दोघे जण नवरा बायको आहात का, हे आम्हा दोघांना सिद्ध करून दाखवा. तेव्हा आता पार्थ विचार करतो की कसे करणार सिद्ध. तेव्हा ते काकू बोलतात की तुम्ही दोघांनी एकमेकांना आपल्या हाताने जेवण भरवा. तेव्हा पार्थ खूप आनंदित होतो, पण काव्य जे आहे ती आवाकून पार्थकडे पाहू लागते. तिकडे आपण पाहतो रम्या ही वसुंधराला बोलते की आई आपल्याकडे फक्त चोवीस तास आहेत, चोवीस तासामध्ये तू नंदिनीच्या विरोधामध्ये कुठला पुरावा गोळा करणार आहेस? ती नंदिनी काय पुरावा देईल काही सांगता येत नाही, त्यामुळे आपल्याला सदैव तिच्या एक पाऊल पुढे हसायला हवं. तेव्हा वसुंधरा तिला उत्तर देते, रम्या तू काळजी करू नकोस, आता बघ चोवीस तासाच्या आतमध्ये या घराच्या बाहेर नंदिनी कशी जाते. तर आता जेव्हा जीवा देखील नंदिनीला प्रश्न विचारत असतो की वसुंधरा आत्या त्यांच्या विरोधामध्ये कुठला पुरावा तू आणणार आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे. तेव्हा नंदिनी त्याला बोलते की पुरावा नक्कीच मिळणार आहे. आणि आता पुढील येणाऱ्या भागामध्ये नंदिनी वसुंधराच्या विरोधामध्ये चोवीस तासामध्ये पुरावा आणू शकेल काही पाहणं रंजक असणार आहे.